श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे वर्षातील शेवटची पुत्रदा एकादशी. मग आपल्या जीवनातील नकारात्मकता, जे काही दोष असतील ते दूर होण्यासाठी आपल्याला सकाळीच एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. मग तो दिवा कशा पद्धतीने लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा याबद्दलच आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, पुत्रदा एकादशी. आता पुत्रदा एकादशी पौष महिन्यातील पुत्रदा एकादशी ही 30 डिसेंबर वार आहे मंगळवार या दिवशी आलेली आहे. मग आता भगवान विष्णू यांना विश्वाचे पालन करते म्हणलं जातं. भगवान विष्णू यांची पूजा केल्याने जीवनातील सर्व दुःख अडचणी दूर होऊन इच्छा पूर्ण होतात. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांच्याकडून इच्छित वरदान मिळवण्यासाठी एकादशीचं व्रत करणं खूप शुभफलदायी मानलं जातं. मग आता ही एकादशी 2025 वर्षातील शेवटची एकादशी आहे, म्हणजेच पौष महिन्यातील पुत्रदा स्मार्त एकादशी आहे. सनातन परंपरेत पौष महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीचे महत्त्व व्रताचे खूप आहे बघा. मग आता पौष पुत्रदा एकादशीचं व्रत आपल्याला खूप म्हणजे महत्त्वाचं आहे बघा. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं, स्वच्छ स्नान करायचं, या अशा काही विशेष तिथींवरती स्नान, दान, पूजा याला खूप महत्त्व असतं. मग या दिवशी आपल्याला बघा शक्य झालं तर अन्नदान देखील करायचं आहे गरजूंना. म्हणजे त्यांना ज्या वस्तू समजा आवश्यक आहेत त्या वस्तू आपल्याला जशा यथाशक्ती दान करणं होतील त्या पद्धतीने आपल्याला दान करण्याचा देखील प्रयत्न करायचा आहे. आता विशेष म्हणजे बघा, ज्यांना कोणाला संतान प्राप्तीच्या अडचणी येत आहेत त्यांनी हे व्रत केल्यानं नक्कीच संतान सुख लाभतं. कारण की मुलांसाठी हे जे व्रत आहे ते केलं जातं. पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला हे व्रत केलं जातं. या दिवशी संततीच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करण्यासाठी भगवान विष्णूंची विशेष पूजा केली जाते. हे व्रत केवळ संततीच्या आशीर्वादासाठीच नाही तर जीवनात सुख, समृद्धी, पुण्य प्राप्त करण्यासाठी देखील तितकंच महत्त्वाचं आहे. मग या दिवशी आपल्याला बघा पुत्रदा एकादशी. आता नावाप्रमाणेच पुत्रदा म्हणजे पुत्रदाता.
आता बघा, ज्यांना समजा एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे, मग या दिवशी उपवास केल्याने भक्त वैकुंठ धाम प्राप्त करतो आणि जीवनात सुख आणि समृद्धी आणतो. व्रत केल्याने व्यक्तीच्या जन्मातील पापांचे क्षालन होते. हे व्रत मन शुद्ध करते आणि व्यक्तीमध्ये सद्गुणी विचारधारणा देखील येते. मग या दिवशी आपल्याला काय करायचं आहे बघा, आता एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीला दिवा लावायचा आहे. मग तुम्ही सकाळी लावा. आता एकादशी म्हटल्यानंतर पूर्ण दिवसच शुभ आहे, मग दिवसभरामध्ये कधीही लावा किंवा संध्याकाळी लावला तरी देखील चालेल. आता तुळशीला दिवा लावत असताना शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या तुपाच्या दिव्यामध्ये आपल्याला 2 अखंड फुलांच्या लवंगा टाकायच्या आहेत. आता सायंकाळी लावा किंवा सकाळी लावा, पण दिवा लावल्यानंतर आपल्याला बघा महालक्ष्मी अष्टकमचं 1 वेळा किंवा 7 वेळा तरी पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला बघा तिथेच बसून विष्णू सहस्त्रनाम पठण करा किंवा मग अगदी तुम्ही गुगलवरती लावून दिलं आणि श्रवण केलं तरी देखील चालेल. या पद्धतीने आपल्याला तुळशी मातेपाशी एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर सकाळी 12 वाजेपर्यंतच बघा, तुम्हाला जर शक्य झालं तर केळीच्या झाडापाशी एक दिवा लावा. बघा, एक पूजेचं ताट तयार करून घ्या, त्यामध्ये एक तांब्या भरून पाणी घ्या, फुलं, पंचपाळं, दिवा. केळीच्या झाडाखाली देखील आपल्याला जो दिवा लावायचा आहे तो दिवा बघा तुपाचाच लावायचा आहे, जेणेकरून भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांचे आशीर्वाद प्राप्त होतील आणि आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या कायमच्या दूर होतील. कारण की बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये केळीचं झाड देखील प्रत्येक पूजेमध्ये वापरलं जातं आणि खूप पवित्र आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक झाडांची देखील पूजा केली जाते. मग आपल्याला अगोदर केळीच्या झाडाला पाणी घालायचं आहे. प्रदक्षिणा घालणं शक्य होत असेल केळीच्या झाडाभोवती तर घाला किंवा स्वतःभोवती एक तरी प्रदक्षिणा घाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करा. त्यानंतर आपल्याला पाणी घातल्यानंतर हळदी कुंकू, फुलं, अक्षदा आणि तिथे आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या देखील दिव्यामध्ये अखंड फुलांच्या 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि भगवान विष्णू यांना प्रार्थना करायची आहे की मी जे काही काम करत आहे त्यामध्ये मला यश मिळू द्या, माझ्या कष्टाला नशिबाची साथ मिळू द्या, आमच्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, येणाऱ्या अडचणी नक्कीच दूर होऊ द्या आणि मी जे काही कष्ट करत आहे त्यामध्ये मला तुमचा आशीर्वाद प्राप्त होऊ द्या, अशी प्रार्थना करायची आहे आणि उद्याच्या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.